मनुष्य हा अन्न, वस्त्र, निवारा उपलब्ध व्हावा यासाठी आयुष्यभर प्रयत्नशील असतो. मागील 2 वर्षापासून कोरोनाच्या महामारीने अनेक क्षेत्रांवर विपरीत परिणाम झाले. एवढेच नव्हे तर अनेक कुटुंबियांची वाताहत झाली. अनेकांच्या माता पित्यांना या महामारीने हिरावून नेले व मुले बाळे पोरके आणि अनाथ सुद्धा झाले. शासकीय स्तरावरून कोरोनाच्या काळात अनेक सोयी सुविधा उपलब्ध झाल्या असल्या तरीही ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणात यापासून वंचित राहिला. अशावेळी सामाजिक संस्थांनी सामाजिक दायित्वाचे भान राखून ग्रामीण क्षेत्रातील गरजू जनतेला आवश्यक मार्गदर्शन व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पुढाकार घेणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन निम्न वर्धा प्रकल्पाचे उपकार्यकारी अभियंता इरफान शेख यांनी व्यक्त केले. 17 नोव्हेंबर रोजी All India Shastri Social Forum व स्पोर्ट कराटे असोसिएशन वर्धा जिल्हाद्वारा आयोजित दिवाळी मिलन व वस्त्र वितरण सोहळ्याप्रसंगी त्रिरत्न बुद्धविहार सिद्धार्थनगर बोरगाव मेघे वर्धा येथे आयोजित करण्यात आले. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व पाहुण्यांच्या शुभ हस्ते 55 ते 60 गरजू मुला-मुलींना नववस्त्र देण्यात आले. तसेच दिवाळी मिलन म्हणून सामूहिक अल्प आहाराचे वाटप करण्यात आले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.